तर जय शिवराय, जय श्रीराम भावांनो, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या नवीन आणि खतरनाक व्हिडिओमध्ये. तर भावांनो, या ठिकाणी मागच्या ट्युटोरियलमध्ये तुम्ही या ठिकाणी खूप कमेंट केले होते की या ट्युटोरियलचा या ठिकाणी इलेक्शनचा पार्ट 2 आणा. तर फायनली आज मी तुमच्यासाठी या ठिकाणी ग्रामपंचायत इलेक्शन बॅनर एडिटिंगवर एकदम खतरनाक ट्युटोरियल घेऊन आलेलो आहे. तर या पार्ट 2मध्ये आज मी तुम्हाला या ठिकाणी 8 बॅनर डिझाईन प्रोफेशनल प्रोव्हाइड करणार आहे आणि या बॅनर डिझाईनसाठी लागणार जे मटेरियल आहे, PLP file आहे, त्याचबरोबर फोटोशॉपची प्रिसेट PSD file, हे सर्व या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. आणि त्यासाठी जो तुम्हाला लागणारा जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला कोठे भेटून जाईल, त्यामुळे आपला व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी नक्कीच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. मग चला तर भावांनो, सुरुवात करूया आजच्या शिकणे आणि खतरनाक व्हिडिओला. तर भावांनो, या ठिकाणी झिप फाईल एक्सट्रॅक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काहीसा इंटरफेस येईल. तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता, या ठिकाणी या झिप फाईलमध्ये 3 फोल्डर या ठिकाणी मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. यामध्ये JPG, PLP आणि PSD अशा प्रकारचे 3 फोल्डर मी या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. यामध्ये जो पहिला फोल्डर आहे यामध्ये सर्व JPG या ठिकाणी मी दिलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी JPG सुद्धा या ठिकाणी दाखवून देतो कशा प्रकारचे सर्व प्रकारचे सर्व डिझाईनच्या ज्या 8ही डिझाईन आहेत त्या 8ही डिझाईनचे HD JPG दिलेले आहेत, ज्याचा वापर करून तुम्ही या ठिकाणी HD क्वालिटीच्या क्रिएटिव्ह अशा डिझाईन या ठिकाणी बनवू शकताय. आणि याचा प्रेफरन्स घेऊन नवनवीन या ठिकाणी कन्सेप्ट क्रिएटिव्ह डिझाईन या ठिकाणी तुम्ही स्वतः या ठिकाणी क्रिएटसुद्धा करू शकताय. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण ज्या बॅनर डिझाईन आज मी या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे त्याच्या सर्व 8 PLP file तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. आणि भावांनो, सर्व कमी MBच्या PLP file आहेत, जेणेकरून कोणत्याही पिक्सल लॅबमध्ये इझिली या PLP file open होऊ शकतात. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता PSD file तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. हे सुद्धा एकदम कमी MBच्या दिलेल्या आहे. हे सुद्धा कोणत्याही फोटोशॉपमध्ये या ठिकाणी ओपन होऊन जातील, इझिली फोटोशॉपमध्ये ओपन होऊन जातात. आणि यांना या ठिकाणी जी सेटिंग करावं लागते त्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला PSD file फोटोशॉपमध्ये तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केल्याच्या नंतर फोटोशॉपमध्ये या ठिकाणी घेतल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी याचं फक्त रिझोल्युशन वाढवून घ्यायचे, 150 ते 200पर्यंत रिझोल्युशन केल्याच्या नंतर या ठिकाणी HD क्वालिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमची PSD file show करेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही JPGमध्ये सेव्ह केल्याच्या नंतरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला HD क्वालिटीमध्ये या ठिकाणी PSD फाईलची JPG या ठिकाणी दिसून जाईल. तर आता भावांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक एक करून या ठिकाणी PLP file show करतो की कशा प्रकारचे एडिटेबल PLP file तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहे. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी पिक्सल लॅबच्या मेन विंडोवरती जायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी पिक्सल लॅब ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती जाऊया.
तर आता या ठिकाणी फायनली आपण आलेलो या ठिकाणी पिक्सल लॅबच्या या ठिकाणी मेन विंडोवरती आलेलो आहे. तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी डिफॉल्ट ऑप्शन दिसतो, तर डिफॉल्टवर पहिल्यांदा या ठिकाणी टच करायचे आणि त्यानंतर डिफॉल्ट आपला सिलेक्ट होऊन जाईल. सिलेक्ट केल्याच्यानंतर या ठिकाणी डस्टबिनच्या आयकॉनवर टच करायचं आणि डिलीट करून घ्यायचे आणि इथं ओके करून द्यायचे. त्याच्यानंतर या ठिकाणी 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि ओपन .plp वर जाऊन .plpवर क्लिक करायचं आहे. .plp click केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असा काहीसा इंटरफेस येईल आणि या ठिकाणी जो ॲरो आहे त्याच्या आयकॉनवर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात तुम्हाला तुमचा जो फोल्डर आहे तो या ठिकाणी इथे शोधून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी माझा फोल्डर या ठिकाणी जो माझा फोल्डर असेल तो या ठिकाणी मी तो या ठिकाणी पहिल्यांदा शोधून घेतो. तर ग्रामपंचायत इलेक्शन 2023चा जो फोल्डर आहे तर तो मी या ठिकाणी पहिल्यांदा ओपन करून घेतो. तर आपला फोल्डर मी घेतलेला आहे, यामध्ये आपला PLPचा फोल्डर आहे. तर ते PLPच्या फोल्डरमध्ये जायचे आणि PLPच्या फोल्डरमध्ये गेल्याच्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल. तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता, या ठिकाणी 8 PLP file तुम्हाला दिसत असतील. तर या ठिकाणी सर्वात प्रथम या ठिकाणी जी 1 नंबरची PLP file तर ती मी या ठिकाणी पहिल्यांदा उघडून घेतो. ही वरची 1 नंबरची PLP file मी पहिल्यांदा तुम्हाला शो करतो, 009 नावाची PLP file. तर त्याच्यावर क्लिक करायची आणि आधीपासूनच माझ्या पिक्सल लॅबमध्ये या ठिकाणी ज्या PLP file मी ॲड करून ठेवलेलं आहे त्याच्यामुळं मला काय परत या ठिकाणी PLP file add करायची गरज नाही आहे. आणि पण तुम्हाला या ठिकाणी PLP file या ठिकाणी ॲड करावं लागणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ओपनवर ॲडवर दाबायचे आहे. पण आत्ता मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यासाठी या ठिकाणी ओपन अँड ओनलीवर टच करायचे आहे आत्ता, कारण आधीपासूनच आपल्या पिक्सल लॅबमध्ये या ठिकाणी PLP file add असल्या कारणामुळे आपण या ठिकाणी ओपन ओनलीवर टच करतो. ओपन ओनलीवर टच केल्याच्या नंतर इझिली या ठिकाणी ओकेवर टच करायचे आणि या ठिकाणी बॅकला जायचे, ॲरोच्या ऑप्शनवर टच करून बॅकला गेल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली PLP file ही ओपन झालेली. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टोटल एडिटेबल टेक्स्ट या ठिकाणी दिलेले आणि नो कन्व्हर्टेड फॉन्ट दिलेले, ज्याचा वापर करून तुम्ही या ठिकाणी इझिली या ठिकाणी एकदम कडक अशी डिझाईन क्रिएट करू शकताय. आणि HD क्वालिटीचे PNG सुद्धा दिलेले आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. इथे तुम्ही या ठिकाणी सर्व नो कन्व्हर्टेड फॉन्ट इथे कोणतंही नाव टाकू शकताय तुम्ही. या ठिकाणी मी एक नाव चेंज करून सुद्धा तुम्हाला दाखवतो. यामध्ये ही सुद्धा एकदम खतरनाक अशी डिझाईन आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इझिली नाव चेंज होत आहे. त्याच्यानंतर या डिझाईनची तुम्ही या ठिकाणी बॅकग्राऊंडसुद्धा या ठिकाणी पाहू शकता, एकदम कडक अशा क्वालिटीची डिझाईन आहे आणि एकदम क्रिएटिव्ह कन्सेप्ट यामध्ये आपण वापरलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी याची जी आपली निवडणुकीची जी उमेदवाराची पट्टी आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय, ती सुद्धा एकदम HD क्वालिटीची आहे. तुम्हाला या ठिकाणी थोड्याशा PNG या ठिकाणी ब्लर दिसू शकतात, पण या ठिकाणी जेव्हा तुम्ही या ठिकाणी JPG save कराल त्याच्यानंतर तुम्हाला एकदम HD क्वालिटीमध्ये हे सर्व दिसून जाईल. त्याच्यानंतर पुन्हा एकदा टच करायचं, ओपन .plpवर .plpवर जायचं आहे.
आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी पुढची जी आपली PLP file आहे ती या ठिकाणी ओपन करून घेतो आहे. तर पुढची PLP file मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो. या ठिकाणी पुढे पाहू शकता तुम्ही एकदम नादखुळा या ठिकाणी रेड सिल्कमध्ये एकदम क्वालिटी अशी PLP file आहे. ही सुद्धा एकदम नादखुळा आहे आणि या ठिकाणी तुम्ही याची क्वालिटीसुद्धा या ठिकाणी चेक करू शकता. इथे सुद्धा सर्व एडिटेबल्स लेअर दिलेले आहे. इथे सुद्धा तुम्ही या ठिकाणी इझिली चेंज करू शकता. काही पण काही PNG सुद्धा HD क्वालिटीचे दिलेले आहे, म्हणजे सर्वच PNG HD quality आहे. काही PNG वापरलेले आहे, त्याच्यानंतर काही टेक्स्ट वापरलेले आहे. जिथं या ठिकाणी टेक्स्टची गरज नाही आहे तर तिथे आपण या ठिकाणी डायरेक्टली PNGचा यूज केलेला आहे, जेणेकरून डिझाईन अशी अट्रॅक्टिव्ह दिसते तुम्हाला. तर त्याच्यानंतर मी या ठिकाणी जी दुसरी पुढची डिझाईन आहे ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी एक एक करून आपल्या डिझाईन्स या ठिकाणी शो करतो. तर या ठिकाणी पुन्हा एकदा त्याच वेनी जायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर तुमच्या फोल्डरमध्ये जायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर तिसरी PLP file open and only करून घेतो आहे मी. तर पुन्हा एकदा बॅकला जातो आहे. तर भावांनो येलो टेक्स्चरमध्ये या ठिकाणी एकदम कडक अशी PLP file आहे इलेक्शनची आणि एकदम ट्रेंडिंग अशी आहे. तर याच्यामध्ये सुद्धा एकदम नादखुळा असं टेक्स्चर्स वापरलेले आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी स्लोगनसुद्धा कडक असे वापरलेले आहे. यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्ही टोटल एडिटेबल PLP file आहे, तर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी टेक्स्ट हलवू शकता, त्याच्यानंतर चेंज करू शकताय. ते डायरेक्टली क्लिक करून तुम्ही सर्व या ठिकाणी जे टेक्स्ट आहे तर ते आपल्या या ठिकाणी चेंजसुद्धा करू शकताय आणि या ठिकाणी वेगवेगळे टेक्स्ट तुमच्या पद्धतीने या ठिकाणी यामध्ये ॲडसुद्धा करू शकताय. तर ही सुद्धा एकदम नादखुळा PLP file होती. तर त्याच्यानंतर आपण ही पुढची आपण या ठिकाणी .plp click करून .plpवर जाऊन या ठिकाणी दुसरी पुढची PLP file पण मी तुम्हाला दाखवून देतो की कशा प्रकारची PLP file आहे आपली. तर या ठिकाणी 006 नावाची PLP file आहे आपली. तर याची पुढची तर ओके टच करून मी या ठिकाणी बॅकला जातो आहे. तर बॅकला गेल्याच्या नंतर ही सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकदम कडक असं नेचर बॅकग्राऊंड या ठिकाणी फार्मिंगचं बॅकग्राऊंड वापरलेलं आहे आपण याला, कारण या ठिकाणी गावचं इलेक्शन आहे त्यावेळी आपण या ठिकाणी फार्मिंगचं बॅकग्राऊंड या ठिकाणी वापरलेलं आहे. या ठिकाणी जे शेत आहे शेताचं बॅकग्राऊंड आहे आणि त्याच्यावरती एकदम फॉग ब्रश मारून एकदम फॉग अशी डिझाईन कडक नादखुळा अशी डिझाईन आपण या ठिकाणी क्रिएट केलेली आहे. ही सुद्धा एकदम डिझाईन कडक आहे आणि कोण या ठिकाणी तुम्ही सुद्धा तुमच्या क्लायंटला या ठिकाणी शो करू शकता. डिझाईन एकदम नादखुळा अशी डिझाईन आणि एकदम ट्रेंडिंग आहे. याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी टोटल एडिटेबल लेयर्स दिलेले आहे. त्याच्यानंतर काही PNG सुद्धा या ठिकाणी HD क्वालिटीचे तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड केलेले तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सर्व लेयर्स ही एडिटेबल्स आहेत. त्याच्यानंतर PNG जे PNG फॉर्मॅटमध्ये आहे ते सुद्धा एकदम HD अशा प्रकारचं दिलेले आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण .plp जातो आणि पुढची या ठिकाणी जी आपली PLP file असणार आहे तर ती PLP file आपण या ठिकाणी घेतोय. तर PLP file, त्याच्यानंतर आपली जी 5 नंबरची PLP file आहे ओपन ओनली करतोय आपण, पुन्हा एकदा बॅकला जातो आणि ही एकदम नादखुळा आहे. तर व्हाईटमध्ये एकदम नादखुळा अशी ही PLP file आहे, कुठेही वापरू शकताय, कोणताही फोटो टाकू शकताय, प्रत्येक फोटोला एकदम क्रिएटिव्ह अशी डिझाईन दिसते. फक्त फोटो HD क्वालिटीमध्ये असलं तर एकदम नादखुळा अशी डिझाईन या ठिकाणी क्वालिटी फोटो असल्यास एकदम नादखुळा अशी डिझाईन दिसणार आहे आणि एकदम ट्रेंडिंगची आणि टॉपची प्रोफेशनल डिझाईन आहे ही सुद्धा. तर याचीसुद्धा एकदम क्वालिटी चांगली आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढचीसुद्धा एक या ठिकाणी डिझाईन मी तुम्हाला दाखवून देतो. तर जे पुढचे डिझाईन आहे ते 04 नावाची डिझाईन आहे. तर मी तुम्हाला ती एक शो करतो डिझाईन पुन्हा. तर या ठिकाणी 04 नावाची जी डिझाईन आहे तर त्याच्यावर आपण या ठिकाणी टच करून ओपन ओनलीवर टच केले. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम कडक अशी सिनेमॅटिक डिझाईन आहे. तर PLP फाईलमध्ये सिनेमॅटिक डिझाईन करणं जरा अवघड जातं, पण पहिल्यांदाच आपण या ठिकाणी PLP फाईलमध्ये सिनेमॅटिक डिझाईन आणलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या डिझाईनची क्वालिटी पाहू शकता, या डिझाईनचं बॅकग्राऊंडसुद्धा या ठिकाणी चेक करू शकता, एकदम HD क्वालिटीचं बॅकग्राऊंड आणि या ठिकाणी डिझाईनसुद्धा एकदम HD क्वालिटीची आणि कन्सेप्टसुद्धा एकदम नादखुळा आहे. यामध्ये सुद्धा तुमच्या मनाने या ठिकाणी पॅनलचं नाव असेल किंवा वेगवेगळे स्लोगन्स वगैरे असतील, या ठिकाणी स्लोगनसुद्धा या ठिकाणी तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचे फॉन्ट्स वापरून किंवा तुमचे आयडिया वापरून या ठिकाणी चेंज करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पट्टीसुद्धा पाहू शकता या ठिकाणी उमेदवाराची, त्याच्यानंतर चिन्ह वगैरे एकदम HD क्वालिटीचं तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. हे चिन्हसुद्धा तुम्ही या ठिकाणी PLP फाईलमधून एक्स्ट्रॅक्ट करून कुठेही वापरू शकता. एकदम HD क्वालिटीची या ठिकाणी स्लोगन्स, त्यानंतर आयकन्स मी तुम्हाला या ठिकाणी या डिझाईन्समध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी पुढची डिझाईनसाठी आपण या ठिकाणी डॉट पीवर पुन्हा एकदा जातो आहे आणि या ठिकाणी आपण पुढचे डिझाईन या ठिकाणी मी तुम्हाला शो करतोय. तर पुढची डिझाईन आपली असणार आहे 002 नावाची डिझाईन आहे आपली. तर ओपन ओनलीवर टच करतोय मी. ओपन ओनलीवर टच केल्याच्यानंतर या ठिकाणी मी बॅकला जातो. तर ह्या डिझाईनचा नाद करायचंच नाही कोणी, कारण एकदम नादखुळा अशी डिझाईन ही झालेली आहे. आणि या ठिकाणी जनसेवा हेच आमचे सर्वस्व अशा प्रकारचा जो याला फॉन्ट वापरलेला आहे तो सुद्धा एकदम क्वालिटी असा फॉन्ट आहे. तर क्वांटममध्ये आपण या ठिकाणी स्लोगन तयार केलेले आहे. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी याचं बॅकग्राऊंड पाहू शकता. या ठिकाणी पेपर व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये एकदम नादखुळाची डिझाईन आपण तुमच्यासाठी क्रिएट केलेली आहे. त्याच्यानंतर खाली या ठिकाणी याची उमेदवाराची पट्टी पाहू शकता, तीसुद्धा एकदम क्वालिटी नादखुळा क्वालिटीमध्ये क्रिएट केलेली आहे. आणि ही सुद्धा एकदम टोटल एडिटेबल अशी PLP file आहे आणि तुम्ही कुठे वापरू शकता. यामध्ये काही पण म्हणजे तुम्हाला वाटेल ते स्लोगन्स वगैरे ॲड करू शकता. त्याच्यानंतर तुमचे आयकन्स PNG असतील तुमच्याकडे काही तर ते सुद्धा या ठिकाणी इझिली ॲड करू शकताय. ही सुद्धा एकदम नादखुळा अशी डिझाईन आहे आणि कुठे वापरू शकता. एकदम टॉपची डिझाईन मी तुम्हाला या PLP ह्या ट्युटोरियलमध्ये आज मी प्रोव्हाइड केलेली आहे. तर त्याच्यानंतर जी आपली लास्टची डिझाईन असणार आहे तर ती डिझाईन आपण या ठिकाणी आत्ता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवून देतो. लास्टची डिझाईनसुद्धा एकदम कडक आणि खतरनाक असणार आहे.
तर त्यासाठी आपल्याला ओपन .plpवर क्लिक करायचं आहे आणि .plpवर जायचं आहे. .plpवर गेल्याच्या नंतर आपला जो फोल्डर आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर PLPवर जायचं आहे आणि या ठिकाणी जी आपली PLP आहे, लास्टची जी आपली PLP असणार आहे 01 PLP, तर त्याच्यावर आपण या ठिकाणी टच करतो आहे. तर मी या ठिकाणी बॅकला जातो आहे आता. तर बॅकला गेल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शो होऊन जाईल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकदम नादखुळा अशी 001 नावाची या ठिकाणी PLP file आहे. या PLP फाईलचा कोणी नाद करायचा नाही, एकदम नादखुळा अशी आणि एकदम कडक अशी अलाइनमेंट या PLP फाईलला दिलेली आणि सर्व लेयर्स या ठिकाणी एडिटेबल्स आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जे आयकन्स PNG वापरलेले ते सुद्धा एकदम HD क्वालिटीचे तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकताय. एकदम कडक असं बॅकग्राऊंडसुद्धा याला वापरलेलं आहे. यामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो कशा प्रकारचं बॅकग्राऊंड आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम क्रिएटिव्ह असं बॅकग्राऊंड आपण या ठिकाणी व्हाईटमध्येच या ठिकाणी क्रिएटिव्ह कशा प्रकारे करता येईल तर त्या टाईपमध्ये आपण तुम्हाला हे बॅकग्राऊंड प्रोव्हाइड केलेले आहे. हे बॅकग्राऊंड तुम्ही कुठे वापरू शकता. या ठिकाणी बड्डेलासुद्धा या ठिकाणी इझिली यूज होऊ शकते हे बॅकग्राऊंड. बड्डे असेल किंवा कोणते इलेक्शनचे कामांचे जे बॅनर्स असतात त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्ही इझिली हे बॅकग्राऊंड्स वापरू शकताय. त्याच्यानंतर खूप साऱ्या ठिकाणी या ठिकाणी बड्डे असेल किंवा वेगवेगळ्या डिझाईनसाठी सुद्धा तुम्ही याचा यूज करू शकताय. एकदम कडक असं हे सुद्धा या ठिकाणी बॅकग्राऊंड आहे. तर आणि ही डिझाईनसुद्धा एकदम क्रिएटिव्ह अशी आपण क्रिएट केलेली आहे. तर 001 ही डिझाईन एकदम क्वालिटी अशी झालेली आहे. तर या ठिकाणी यामध्ये तुम्हाला आता या ठिकाणी जी महत्त्वाची सेटिंग आहे तर कशा प्रकारे आपण या ठिकाणी सेव्ह करायचं आहे, तर या ठिकाणी पिक्सल लॅबमध्ये शेअरच्या ऑप्शनवर टच केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला PNG format select करून या ठिकाणी अल्टरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरीवर इझिली सेव्ह टू गॅलरीवर टच करून या ठिकाणी ओके करून द्यायचे आहे. तर सेव्ह टू गॅलरीवर क्लिक केल्याच्यानंतर तुमची डिझाईन एकदम HD क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन जाईल. हे सुद्धा मी या ठिकाणी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. तर आपण जे पिक्सल लॅबमधून या ठिकाणी PLP file save करतो तर ते सेव्ह झाल्याच्यानंतर ते कशा प्रकारे शो करतात ते सुद्धा मी एकदा तुम्हाला या ठिकाणी 1 ते 2 PLP file या ठिकाणी दाखवून देतो कशा प्रकारे हे दिसत आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी पिक्सल लॅबमधून या ठिकाणी आपण जेव्हा सेव्ह केल्याच्यानंतर अशा प्रकारे HD क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन जाते. या ठिकाणी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की कशा प्रकारे आपण सेव्ह करू शकतोय आणि कशा प्रकारे HDमध्ये त्या शो करतात. जर मागचा व्हिडिओ जर इलेक्शनचा तुम्ही पाहिला नसेल पार्ट 1 तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी नक्की पाहून घ्या. तेव्हा पार्ट 1मध्ये सुद्धा एकदम कडक आणि HD क्वालिटीचे डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे, हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. भावांनो, आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर भरपूर मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. आणि अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका. मग चला तर भावांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिकसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.